नमस्कार यलगार न्यूज मध्ये आपले स्वागत लक्ष्मीवाडी आरग तालुका मिरज येथील समस्त भाविकांचे आराध्य दैवत श्री महालक्ष्मी मंदिर लक्ष्मीवाडी येथे आज श्रावणी अमावस्यानिमित्त भाविकांनी केली अलोट गर्दी आज श्रावणी अमावस्यानिमित्त श्री महालक्ष्मी मंदिर लक्ष्मीवाडी आरग येथे पंचक्रोशीतील आणि आसपासच्या गावातील भाविक भक्तांनी दर्शनासाठी हजेरी लावली सालाबातप्रमाणे याही वर्षी सकाळपासून संध्याकाळपर्यंत महाप्रसादाचे आयोजन संयोजकांकडून करण्यात आले आहे वीस हजारापेक्षा जास्त भाविक भक्तांच्या महाप्रसादाचे आयोजन केल्याचे आयोजकांनी सांगितले सदर महाप्रसादाला पंचक्रोशीतील भाविक भक्त सडळ हाताने मदत करतात यामुळे ही परंपरा कायम टिकून असल्याचे मत आयोजकांनी व्यक्त केले महालक्ष्मीचा प्रसाद जो आहे मध्ये एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली ह्या प्रसादाचे खिचडी स्वरूपात स्थापना झाली खंडूररावजी जाधव बाबू इमाम नाईक यशवंत लक्ष्मण खोत मारुती मानूजी पाटील शिवाजी अप्पामाळी सदाशिव हो रामामाळी अशा बरेचसेच कार्यकर्त्यांनी ह्या टिकून धरलेला हा महाप्रसाद आज पंचवीस क्विंटल धान्य शिजवून आज कालच आम्ही वीस हजार पत्रव्या धोरणं खरेदी केली तेवढ्या आम्हाला कमी पडत्यात आणि हा मरा महाप्रसाद वाटप करत असताना प्रत्येक घरातला माणूस माझं जे काम आहे महालक्ष्मीचं काम आहे ते माझं असं समजून काल रात्रभर आज दिवसभर आणि जे दहा पंधरा जे लोक आहेत आपल्यातले कार्यकर्ते ते कमीत कमी, कमी पंधरा दिवस ह्या कार्यक्रमासाठी अहोरात्र झटतात गेल्या वर्षीच आपल्या ज्याने ह्या कार्यक्रमाला स्वरूप आणलं ते कैलासाशी मारुती मानूजी पाटील यांचं दुःख निधन झालं कारण का कसा पैसा समाजाचा वापरायचा असतो आणि तो कसा टिकवायला लागतो हे त्यांच्याकडनं एक आदर्श घेण्यासारखी व्यक्ती होती पण त्याला नाविला आहे देवाच्या इच्छेपुढे ना इलाज असतो हे जे त्यांचं कार्य जे अपूर्ण राहिलेलं आहे ही कार्य सर्वांनी मिळून शेवटच्या कडेपुतर जसं लावलेलं रोपट वृक्षाचं करायचं मोठ करायचं असत ते सर्वांनी त्याला जर पाणी घातलं पाहिजे तरच ते, ते रोपट वाढू शकत त्याप्रमाणे सर्वांनीच या गावाच्या कार्यकर्त्यांनी आर लक्ष्मीवाडी शिंदेवाडी सर्वांच असं सहकार्य लाभावं असे मी महालक्ष्मीच्या प्रार्थना करतो आणि ते सांगतो